कोविड काळात देशाचा जी डी पी खऱ्या अर्थाने वाढला, डॉक्टर मंजुषा कुंद्रीमोती यांचं वक्तव्य. जिल्हा उपाध्यक्षा शर्मिला पाटील यांनी देखील महिलांना केले मार्गदर्शन. कोरोना काळात सर्व काही ठप्प झाल्यानंतर ज्याने त्याने आपल्या घरात स्वतःचे लघु उद्योग सुरू केल्याने देशातील जी डी पी कोविड काळात खऱ्या अर्थाने वाढला असल्याचे प्रतिपादन पेण तालुक्यातील रावे गावातील हळदी कुंकू समारंभाप्रसंगी भाजपच्या महिला मोर्चाच्या महामंत्री डॉक्टर मंजुषा कुंद्रीमोती यांनी केले. या कार्यक्रमात महिलांना मार्गदर्शन करताना मागील दहा वर्षात मोदी सरकारने महिलांसाठी घरोघरी नळ योजना राबवली आहे. गावागावापर्यंत पाणी पोचवले आहे. त्यामुळे या दहा वर्षात खऱ्या अर्थाने देशाची उत्क्रांती झाली आहे. कोविड काळात अनेकांनी आपल्या गावाकडे धाव घेऊन स्वतःचे उद्योगधंदे सुरू केले. महिला स्वावलंबी बनल्या आणि स्वतःच घरात बसून विविध प्रकारच्या वस्तू बनवू लागल्या आणि ते उद्योगधंदे आजही यशस्वीरित्या सुरू असल्याने कोविड काळात खऱ्या अर्थाने देशाचा जी डी पी वाढला असल्याचे डॉक्टर मंजुषा कुंद्रीमोती यांनी सांगितले. तर भाजपच्या महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा शर्मिला पाटील यांनी भाजपने संरक्षण मंत्री सुषमा स्वराज, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, वित्तीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्यासारख्या महिला व्यक्तिमत्वाला देशाचे प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली, म्हणजेच महिलांवर मोठी जबाबदारी देऊन महिलांचा मानसन्मान वाढवला असल्याचे सांगितले. यावेळी व्यासपीठावर रायगड जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या कौशल्या पाटील, महिला मोर्चाच्या जिल्हा अध्यक्षा हेमाताई मानकर, जिल्हा उपाध्यक्षा शर्मिला पाटील, जिल्हा चिटणीस वंदना म्हात्रे, जिल्हा समन्वयक तृप्ती मामले, जिल्हा सरचिटणीस दीप्ती नकाशे, तालुका अध्यक्ष तन्वी पाटील, तालुका चिटणीस स्नेहल सावंत यांच्यासह गावातील सातशे ते आठशे महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता.
पण त्याबरोबर आपला हा एक सोहळा हळदी कुंकाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण इथे जमलो आहोत. पण केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी बऱ्यापैकी आपल्यासाठी काय काय केलं आहे. ताईंनी सांगितलं, काकूंनी सांगितलं की आम्ही पूर्वी पाच किलोमीटर जाऊन तीन हांडे एकावर एक घेऊन यायचो. आज ते ट्रान्सफॉर्मेशन त्यांच्या रूपाने झालंय की आमच्या घरोघरी नळ पोचलाय. हर घर नळ योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारने आमच्या दारापर्यंत पाणी आणून दिलेलं आहे. आणि हे केवळ आणि केवळ आज दोन हजार चौदा पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत या दहा वर्षात झालेली उत्क्रांती आहे. आणि ती भाजपाच्या स्वरूपात आमदार साहेबांनी असो, तुमच्या गावाचा विकास असो, महाराष्ट्राचा विकास असो, हा केंद्रातून पूर्ण राज्याचा, भारताचा, भारत राज्याचा विकास झालेला आहे.
आणि हे सगळं आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं हेच एक माध्यम आम्हाला मिळालेलं आहे की आमचं प्रेम कमळरूपी रूपाला तुमच्यापर्यंत पोहोचवावं. कारण आज आपण बघतो आहे की केंद्रामधून आपल्याला कोविड काळामध्ये सगळ्यांना खूप धान्य मिळालं, मुबलक धान्य मिळालं, घरोघरी आपण परत आलो होतो. कारण जेव्हा आपण बघतो चाकरमानी कोकणातला हा कायम मुंबई पुण्यामध्ये जॉबला असतो आणि तिकडे सगळं बंद झाल्यानंतर त्याला आपल्या गावाचा रस्ता दिसला आणि तो रस्ता का दिसला तर घरी मुबलक धान्य होतं, रेशन कार्डमध्ये नाव असल्यामुळे प्रत्येक व्यक्तीला पाच किलो धान्य फ्री मिळायचं. आणि या काळामध्ये बऱ्यापैकी स्वतःचे उद्योग देखील सुरू झाले. पूर्वी आपण सर्व गोष्टी चायनामधून मागवायचो, आपल्याकडे यायच्या, सॅनिटायझर पासून तर प्रत्येक उद्योगाचं सा म्हणजे हॉस्पिटलला लागणारं सगळं सामान, साधन सामुग्री आपण इम्पोर्ट करायचो चायनामधून. पण कोविडमध्ये सगळं बंद झालं, देश आपला सगळ्यात जास्त उठून उभा राहिला आणि खूप जास्त उद्योगधंदे आपल्याकडे सुरू झाले. प्रत्येकाने आपल्या घराघरात काम करायला सुरुवात केली. महिलांनी सा-, मास्क बनवले, पीपीई किट्स बनवल्या महिला उद्योजकांनी, बऱ्याचशा उद्योजकांनी आपल्या घरोघरी कारखाने सुरू करून सगळ्यात जास्त जी डी पी भारताचा वाढवून दिला हा कोविड काळामध्ये.
आणि त्याही पुढे जाऊन आता महिलांच्या संरक्षणासाठी सुद्धा विविध कायदे अंमलात आलेले आपण पाहतोय आणि हे सर्व घडतंय फक्त आणि फक्त आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळेच हे घडत आहे. कारण भारतीय जनता पार्टीच असा एक पक्ष आहे जिथे महिलांचा मान सन्मान आदर सत्कार नेहमीच केला जातो. आपण पाहतोय की आपल्या देशाच्या सर्वोच्चपदी म्हणजे राष्ट्रपतीपदी सुद्धा एक महिला आहे, द्रौपदी मुर्मू. आपल्या संरक्षण मंत्री सुषमा स्वराज ह्या होऊन गेलेल्या आहेत आणि आता आपल्या वित्तीय मंत्री आहेत निर्मला सीतारामन. मी म्हणेन खऱ्या अर्थाने महिलांचा मान सन्मान आदर सत्कार हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करते. जेव्हा हरियाणामध्ये स्त्री भ्रूण हत्येचे प्रमाण वाढले होते, तिथे मुलींचा जन्मदर मुलांपेक्षा कमी होता, तेव्हा केंद्र सरकारने तेथे बेटी बचाव बेटी पढाओ हा उपक्रम राबवला. त्याच्या अंतर्गत आता परिस्थिती अशी आहे की तिथे मुलींचा जन्मदर मुलांपेक्षा जास्त आहे. मी म्हणेन हा सुद्धा आपल्या महिलांचा एक सन्मान आहे. त्याचप्रमाणे राज्य सरकारने जेव्हा एस टी तिकिटामध्ये आपल्याला पन्नास टक्के सवलत दिली, मी म्हणेन हा सुद्धा एक प्रकारे महिलांचा सन्मानच आहे. आपले आवड आवडते पंतप्रधान नरेंद्रजी मोदी फक्त महिलांचाच विचार करतात, कारण का आणि ह्या पुढेही ते करत राहणार आहेत. त्याचप्रमाणे आई रायबादेवीच्या संस्कृतीत आपण वाढलेली सर्व मंडळी आहोत. आमच्या पाटील घराण्याने या देवीची उपासना गेले कित्येक वर्ष केलेली आहे तुमच्या सर्वांच्या साक्षीने. या गावासाठी आमदार रविशेठ पाटील आणि वैकुंठ पाटील यांच्या मार्गदर्शनातून अनेक कामे झालेली तुम्ही पाहिलेली आहेत. या गावाच्या विकासाला एक दिशा मिळालेली आहे.